राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा विमान दुर्घटनेमध्ये दुर्दैवी मृत्यू बारामतीच्या विमानतळावरती झाला. यानंतर अजित पवार यांनी देखील संपूर्ण जगाचा निरोप घेतला. यानंतर आपण जर पाहिलं तर राजकीय घडामोडींना देखील मोठ्या प्रमाणात वेग आल्याचं आपल्याला देखील पाहायला मिळत आहे. तर आपण जर मी जर पाहिलं एकंदरीत आपण मी अजित पवार यांच्या निवासस्थानी सहयोग सोसायटीच्या या ठिकाणी मी बाहेर उभा आहे. सकाळ दुपारपासून तरी एकंदरीत पाहिलं आपण संपूर्ण नेत्यांची या ठिकाणी ये जा सुरू असल्याचे देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर आपण जर पाहिलं एकंदरीत जर प्रफुल्ल पटेल आणि माजी मंत्री छगन भुजबळ यांनी देखील सुनेत्रा पवार, अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांची देखील भेट घेतल्याची देखील आपल्याला माहिती मिळते. अजित पवार यांचा राजकीय वारसा पुढे चालवण्यासाठी आता सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री पदाचं या ठिकाणी दावेदार कुठेतरी ठरवले जाते. परंतु येणाऱ्या काळामध्ये आता अजित पवार यांच्या पत्नी आणि राज्यसभेचे खासदार सुनेत्रा पवार ह्या उपमुख्य मुख्यमंत्री पद उपमुख्यमंत्री पदावरती विराजमान होणार का किंवा कुटुंबातील इतर आणखी कोणाला संधी दिली जाणार हे देखील येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण चित्र स्पष्ट होईलच. Sundar Kusalkar, L S Marathi, Baramati.